तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? मजेत ना? आता सूरजच्या मामाची engagement आहे आणि आपण चाललो आहे तिथे टिटवाळ्याला. तर त्याची मम्मी आणि पुढे गेली आणि आपण सूरज आणि आता गाडीवरनं चाललो आहे आपण आणि लवकर निघणार आहे त्यामुळे. आणि संध्याकाळचं engagement आहे तरी पण आपल्याला लवकर जायचं आहे तिथे. निखिल आणि नंतर येणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप ना करता. आता आपण आता जायला निघूया. आपण अर्ध्या रस्त्यावरती पोहोचलोय. ऊन आहे तर मग आणि सावली होती आणि पोलीसवाल्यांनी पण पकडलेलं, पण लायसन बघून सोडून दिलं. काय ना काय कारणच पाहिजे असतं. पोटात पण काय नाही आहे, तर आपण जाऊ अर्ध्या रस्त्यात पोहोचल्यावरती खाऊ थोडंसं काहीतरी आणि मग निघू जायला. पण आता आलोय उल्हासनगरला, म्हणजे पुढे गेलेलो परत रिटर्न आलोय. याला शूज घ्यायचे आहेत, तर शूज वगैरे घेऊ, बघू भेटतायत का पहिले.
माईक का नाही आणला तो?
तर दोनदा मी टेक घेतला होता आणि आले नाही टेक, कारण की मी बटनच चुकीचं दाबले. तर मग आपण शूज वगैरे घेतले आणि आता चाललोय. मम्मीचा पण कॉल येऊन गेला, तर ती पण तिथे चालली होती आणि ते लोक येतील तोपर्यंत आपण घरी पोहोचू पण त्याच्या इथे. तर बघू कसं काय, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आणि हा माणूस शिव्या करत आहे, भांडत आहे.
एकच भांडते.
ती बाई तू माईक आणायचं मी विसरली, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आता आवाज माझा मध्ये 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 येणार नाही, पण तरी पण मी जोरातच बोलते. तुमच्या वेळेपासून माईक घेऊन येत जाईल. तर फायनली आपण इथे पोहोचलोय आणि मॅडम आली, आधीच आली होती ना आमचा बाबू. तर थोडंसं फ्रेश वगैरे होते आणि मग नंतर भेटते. नवीन ड्रेसिंग मारले बाबूने, कसला दिसतोय मग. शायनिंग मारतोय बाबू आमचा.
काय पण तुझं काम
गाईज, जो बाबू नुसता मध्ये मध्ये बोलतोय. आणि आमची दीदी आणि करते तयारी मेकअप आणि इथे फुल गडबड चालू आहे.
आणि इथे कामं चालू आहे. करून झाले 4-5 जणांची, हिची पण केली आहे आणि मावशी जावी बाकी आहेत, पण आपण पहिले आता जेवून घेऊ. पोटात काहीतरी घालायला पाहिजे, गरजेचं आहे. तर जेवून घेऊ, बघू काय जेवायला वगैरे दाखवते सगळं. आणि नंतर परत मावशीची पण तयारी करायची आहे. मग किती वाजता निघणार आहे आपल्याला काय माहीत नाही अजून. मे बी 5, 5, 4:30पर्यंत निघू. तर चला भेटूया थोड्या वेळात.
लाई लाई बोल लगेच इथून घालून गेलो तो.
आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि थोडासा मेकअप करायचा आहे यांचा, तर मेकअप वगैरे करून घेऊ आणि भेटू. एक तर मला वैताग आला आहे, फ्रेश वगैरे पण नाही झाली अजून, तर कधी असं तोंड धुते असं झालं आहे. तर बघू आता यांची तयारी करायला घेते, किती टाईम लागतो ना किती नाही, तर बघू. तर फायनली सगळ्यांची तयारी झाली आणि माझी पण झाली, फक्त एक टचअप म्हणजे कुंकू लावायचं बाकी आहे. आणि वाजले 5:30, सकाळपासून आलो आहे, तर काम वगैरे झालं सगळं आणि आता आपण निघतोय. तर बघू तिकडे काय काय आहे, म्हणजे पहिले घरी जाऊ, बघू काय काय करतायत काय नाही. तर आता आपण निघूया, पहिले घरी जाऊ आपण. या म्हणजे घरीच आहे पण बाजूच्या घरात आहे, तर आपण आता पहिले तिथे जाऊ, नंतर दाखवते. आपण निघालो आहोत आणि आमचे नवरदेव पुढे पुढे चालले आणि हा करवल्या आणि हा शायनिंग मारतोय. तर फायनली आपण निघालोय इथून, तिथे कधी पोचतोय माहीत नाही, तर बघू, म्हणजे सूरजच गाडी चालवणार आहे. तर निघू आता. वाजले 6 वाजता तिथे पोचायचं होतं, आता बघू किती लेट होतोय.
ते बसायला. हा, सुटला सुटला. तिकडं आमच्या विजयाला विजयाच्या नवऱ्याला बघायला झाला.
ते मुलीच्या इथे पोचलोय, वाजले 7 आणि मला खूप झोप आली होती, खूप म्हणजे खूप बेकारवाली. आणि सूरजाने गेलाय निखिलला आणायला आणि फुल सगळ्यांचा अवतार झालाय ढूस.
झोप येते.
<laughs> आता माहीत नाही इथून किती वाजतील किती नाही. इथून परत टिटवाळ्याला जायचंय, तिथून गाडी घेऊन घरी जायचंय. आता पहिले आपण वरती जाऊ, वरतीच आहे मे बी साखरपुडा, तर वरती जाऊ, बघू कसं आहे काय नाही ते.
कार्यक्रम सुरू झालाय, पण मला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवीन, कारण की पब्लिक पण खूप आहे, तर थोडं समजून घ्या.
हरि ओम श्रीमन महागणाधिपते नमः. अभिषेक कुर्यात्. हरि ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं वक्ते माशुर्व्यं यत्रास्तिरमणङ्गतस्तमास्वप्नवे स्वशे देवगमदाय. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः. ओम श्रीमन्महागणाधिपते नमः. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. अगरबत्ती वाळायचरिते. ओम वनस्पतिरस्य भूतगन्धाद्यगन्धं
ते
मी नाही.
याच्यामधलं खाते. बोलली नाही नाही म्हणून खाऊन खाते.
काय मी खाल्लाच नाही.
ओम ज्ञानमादियं नायतकर्पूरं बलं
एक हे डायरेक्ट माझ्यावर.
ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः.
आईच्या गावात.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
एवढ्या लांबून पण बोलता.
अरे माहित आहे तुम्ही सगळ्या, ती असती एवढी फोटो काढते तरी.
बाबा बाबा, शेट शेट.
आणि आमची मोठी ताई आहे ना, तिची जाऊ बाई हा.
<laughs>
ती कोण आहे मला नाही माहिती.
कविता ताई, ओळख करून द्या, कोण आहे मी?
माझी जाऊबाई आणि तिची नंदन. नाही, ही जाऊ का काही आणि अजून ही पण. नंतर दे. आता गडबड आहे ना.
सोनिया कसं दिसतोय बघ तो. अख्खे आटे पडलेत. तर हा मला इग्नोर करत होता.
ए, काय इग्नोर बिग्नोर नाही मारलाय, पहिले सांग.
आले.
मला नाही माहित बाबा, यांच्यामध्ये मी नाही पडत.
तर साखरपुडा झालेला आहे.
हा.
आता किती टाइम होईल माहीत नाही, लेट होणार आहे कारण की गाडी चालवायला कोण नाही पाहिजे. आपल्याला टिटवाळ्याला पण जायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला निघायचं आहे. तर माहीत नाही किती वाजतील.
ते जाऊन दे, इकडे बघ.
9 तर वाजले आहेत, वाजतील 12:30 पर्यंत होईल असं वाटतंय.
ही आमचे मोंडल आलेले आहे. मोरवाडी.
बाबा बाबा कसलीच गोरी दिसते.
काम पडशील.
तर कसं वाटतंय तुला?
हा एक नंबर. आता काय सांगू तुला, आनंद गगनात मावेना.
आता बोल तर रे मामा, ये मामी.
हा मामा म्हणजे सूरजचा मामा, ही मामी. आता लग्नाची तारीख कधी आहे?
लग्नाची तारीख आता काढ लवकर सांगतो, सगळी आहे आपल्याकडे.
ठरणार आहे काय? तर आपण फोटो वगैरे काढून घेऊ आणि निघू जायला.
बाय.
अंकिता ताई ही बोल. तर आपण लास्टच्या पंक्तीला बसलोय जेवायला. कमीच झाले, तर जेवून घेऊ मस्त. बघा पुढची पुढची पंगत.
हाय करा रे.
हे राहुल शिंदे.
ये हो राहुल शिंदे आणि हो चॉकलेट बॉय आपला.
आपलं जेवण वगैरे झालेलं आणि दिदी सावी खेळत होती इथे रूपसोबत आणि आपण थोडा थांबलो होतो. सूरज आणि येणार होता, निखिलला सोडायला गेलेला आता म्हणून. तर आपण आता डायरेक्ट घराच्या इथे जाऊनच भेटूया. आपण टिटवाळ्यावरनं आत्ता निघालोय, वाजले 12:30 आणि खूप लेट झालाय आणि थंडी पण खूप आहे बेकार. आपण चाललोय फोर व्हीलरमधनं, बघू जाऊ किती वाजतील माहीत नाही पोचायला. तर भेटू, ब्लॉग एंड तिथे जाऊनच करेन कारण की मोबाईलला चार्जिंग नाही आहे.
थंडी.
तर आपल्या मोबाईलला पण चार्जिंग नाही आहे, चार्जिंग मे बी 10%च असेल. तर आपण इथून निघू, पोचायला मे बी किती वाजतील?
पाऊण तास.
पाऊण तास म्हणजे किती?
म्हणजे 1 तास पकड.
म्हणजे 1 वाजेल. तर तिकडे जाऊन एंड करण्यापेक्षा इथेच एंड करू कारण की चार्जिंग लो झाली तर आपल्याला एंड करता येणार नाही ब्लॉग. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आत्तासाठी बाय.
बाय.